लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस एप्रिलच्या भागामध्ये अद्वैतच्या डोक्यामध्ये विचार काही जात नसतात. त्याच्या डोक्यामध्ये सतत विचार घोळत असतात, आपण जे केलं ते योग्य की अयोग्य. आबांना न सांगता रोहिणी आत्याच्या पेपरवरती सह्या केल्या आणि त्याच्या मनामध्ये हा विचार चालू असताना तिकडे कला येते. अद्वैत म्हणतो, तू इथे तू कशाला आलीस आणि तुला माहिती आहे ना नको त्या गोष्टीमध्ये आपण नाक खुपसायचं नाही, आज किती प्रॉब्लेम झाला असता बघितलंस ना. यावरती कला म्हणते, मी तुला हेच सांगायला आलेली आहे, तू इतका मोठा बिझनेसमॅन आणि सहीची देवाणघेवाण ही अशीच कशी काय करू शकतोस तू? तुला कळत नाही का की सही तू नीट वाचून करायला पाहिजे होतीस? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ तुझं ज्ञान मला नको आहे, तू जा बरं इथून. कला सांगते, मी पण इथे काही थांबायला नाही आले, पण मला ना राहुलवरती बिलकुल विश्वास नाही. राहुलवरती तू जी जबाबदारी सोपवलेली आहेस ना ती जबाबदारी राहुल पूर्णपणे पार पाडेल की नाही याची मला खात्री नाही आहे. तू बघितलंस ना राहुलने नैनाताईला कसं फसवलं. बरं नैनाताईचं जाऊ दे, आपण त्या दिवशी त्याचा फ्रॉड पण बघितला की नाही पेढीवरती. त्यामुळे मला नाही वाटत की तू ही त्याच्यावरती जबाबदारी सोपवलेस ती तो पार पाडेल, तो न ही जबाबदारी पार पाडण्याच्या लायकच नाही आहे. असं म्हणत आता कला अद्वैतचे डोळे उघडून त्याला राहुल किती चुकीचा आहे आणि तू राहुलवरती विश्वास ठेवून किती मोठी चूक करतोयस हे सारखं सारखं समजावून देण्याचा प्रयत्न करत असते. अद्वैत म्हणतो, तो भाऊ आहे माझा. यावरती कला म्हणते, तो असेल तुझा भाऊ रे, पण तो भाऊ जर का योग्य असेल ना तर त्याला सपोर्ट करणं हे योग्य आहे, पण जर भाऊ चुकीचा आहे ना तर त्याला सपोर्ट करणं चुकीचं आहे. मला वाटते तू हे पेपर पुन्हा परत घे, आबांच्या कानावरती घडलेला प्रकार सांग. यावरती अद्वैत म्हणतो, एक मिनिट, म्हणजे कसं आहे ना तू ही गोष्ट विसरतेस की आपल्यामध्ये तसं काही नातं नाही आहे आणि या घराबद्दल कन्सर्न दाखवण्याची तुला काही गरज नाही आहे. यावरती कला म्हणते, हो मी विसरलेच होते, माझं ह्या घराशी तसं काही नातं नाही आहे, तुमच्या मॅटरमध्ये बोलण्याचा मला खरंच काही अधिकार नाही आहे. असं म्हणत कला थोडीशी दुखावते आणि तिकडून निघून जाते. अद्वैतला सुद्धा कलाला आपण दुखवल्याबद्दल कुठेतरी थोडंफार वाईट वाटतच असतं. आता मात्र कला निघून जाते. दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट टेबलवरती आबांनी पुन्हा एकदा लग्नाचा विषय काढलेला असतो. आबांनी लग्नाचा विषय काढल्यावरती आबा म्हणतात, कसं आहे ना तीनच दिवस आहेत, म्हणजे उद्याचा दिवस धरला तर आपल्याकडे फक्त तीन दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे या तीन दिवसात सगळी तयारी करायला पाहिजे. रजनी म्हणते, पण आबा आपण तर घरच्या घरी साधेपणाने सोहळा करणार ना. आबा म्हणतात, हे बघ सोहळा साधेपणाने करायचा असला ना तरीसुद्धा तरीसुद्धा बाकीच्या रीतीभाती असतात त्या सगळ्या नीट करायला लागतातच ना, म्हणजे गावदेवीला पत्रिका ठेवणं हे वगैरे जे विधी आहेत ना ते आपल्याला नीटपणे पार पाडायलाच हवेत आणि त्यासाठी मी काही जबाबदाऱ्या तुमच्यावरती सोपवणार आहे. म्हणजे अद्वैत आणि कला तुम्ही दोघांनी मिळून मिळून काही जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, म्हणजे यादी बनवणं, काय हवं नको ते बघणं.
निमंत्रण देणं, हे सगळं सगळं जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवतो. यावरती कला म्हणते, आबा मी? आबा म्हणतात हो, म्हणजे अद्वैत आणि कला या दोघांनी मिळून हे करायचं आहे. कसं आहे ना, काही दिवस आता अद्वैत पेढीवरती येणार नाही, पेढीवरती मी, सरोज आणि श्रीकांत हे सांभाळू. अद्वैत तू लग्नामध्ये पूर्णपणे इकडेच थांबायचं आहेस आणि सगळी सगळी जबाबदारी तू आणि कलाने निभावायची. असं सारखं आबा कला आणि अद्वैत, कला आणि अद्वैत यांनी जबाबदारी करा आणि त्यामुळे हे दोघंजण एकत्र येतील ही सरोजला भीती असते. त्यामुळे सरोज आता म्हणते, आबा मी तुम्हाला एक सांगू का, म्हणजे अद्वैतवरती तर माझा पूर्ण विश्वास आहे, अद्वैत ही जबाबदारी व्यवस्थित सोपवेल ही मला खात्री आहे, पण त्याला एकट्याला करू दे ना, का आपण कलाला आणि त्याला एकत्रितपणे काम करायला सांगतोय? म्हणजे याच्या आधीसुद्धा तुम्ही पाहिलं की आपल्या पूजेची जी जबाबदारी आहे ती सगळी सगळी क अद्वैतने व्यवस्थितरित्या पार पाडली होती ना, मग आपण त्याला या सगळ्यामध्ये एकट्यालाच ती जबाबदारी पार पाडू द्यावी की नाही, म्हणजे कलाला कशाला? यावरती आबा म्हणतात, हे बघ सरोज, तू म्हणतेस ना ते बरोबर आहे, म्हणजे याआधी अद्वैतने एकट्याने जबाबदारी पार पाडली होती हे मला मान्य असलं तरीसुद्धा मी तुला एक गोष्ट सांगू का, अद्वैतने एकट्याने जबाबदारी पार पाडली तरी त्याला कलाची साथ होती. म्हणजे पूजेच्या वेळेला तू पाहिलंस ना, पूजेच्या वेळेला तू पाहिलंस की कलाच्या मदतीशिवाय ही पूजा संपन्न होतच नव्हती. म्हणजे या सगळ्यामध्ये जेव्हा कलाने मूर्ती पूर्ण करून दिली ना तेव्हाच ही पूजा व्यवस्थित पार पडली. आणि तुझ्या एक गोष्ट बिलकुल लक्षात येत नाहीये सरोज, कलाच्या मदतीशिवाय ही पूजा व्यवस्थित पार पडणं शक्यच नव्हतं. आणि ज्या वेळेला अद्वैत आणि कला हे दोघंजणं जेव्हा एकत्र येतात ना त्यावेळेला खूप खूप गोष्टी सुरळीत होतात, काहीतरी चांगलं सगळं होतं. आणि म्हणून मी ही जबाबदारी अद्वैत आणि कला यांच्यावरती सोपवत आहे. मला नाही वाटत की याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असावा, मी जे बोललोय तेच होईल. पेढीवरती आपण तिघंजणं जायचं आहे आणि अद्वैत कला लग्नाची जबाबदारी सगळे सांभाळतील, याद्या करतील, बोलवायचं कोणाला नको धावं नको ते बघतील. असं म्हणत आबा आपल्या मतावरती पूर्णपणे ठाम असतात. आबांचा हा निर्णय ऐकून सरोजा जरा रागच येतो, म्हणजे आबा आपलं काही ऐकतच नाहीयेत, कोणत्याच बाबतीत आबा काही ऐकत नाहीत, म्हणून आता जरा सरोज नाराजच होते. इकडे अद्वैत विचार करतो, हिच्या या आगाऊसोबत का बरं आबांनी मला ही सगळी जबाबदारी दिली, आबांना तर काही कळतच नाहीये. इकडे रोहिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं असतं, काहीही करून संगीताला या ट्रॅपमध्ये अडकवायचं आपलं अर्ध काम तर झालेलं आहे, आपल्याला अद्वैतकडून सह्या तर झाल्यात, पण आता मात्र हे लग्न कसं टाळायचं हा ती विचार करत असते. आणि या सगळ्यामध्ये ती आता संगीताला वेठीला धरण्याचं काम करत असते. तोपर्यंत इकडे तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात, सरोजच्या डोक्यात विचार चालू असतात आणि संगीताचं मात्र काहीतरी वेगळंच चालू असतं. संगीता आणि दिनकर लग्नाबद्दल बोलत असतात तेव्हा संगीता म्हणते, कसं आहे ना, दोन्हीकडचा लग्नाची जबाबदारी त्यांनी आपल्या हात अंगावरती घेतले, म्हणजे त्यांनी सांगितले की दोन्हीकडचं लग्न आम्ही करू, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मला असं वाटतंय काही बेसिक गोष्टी असतात त्या तर आपल्याला करायलाच लागतील ना. त्यावरती दिनकर म्हणतो, हो तर आपल्या पोरीचं लग्न आहे म्हणजे चार पैसे गाठीला पाहिजेत. यावरती संगीता म्हणते, तुम्ही काळजी करू नका, म्हणजे कलाच्या लग्नामध्ये मी काही खण आणले होते, काही नवीन कोरी भांडी कुंडी आहेत, त्याचप्रमाणे साड्या पण आहेत, आपण याचाच वापर करूया, जास्तीत जास्त खर्च कमी कसा होईल याचा आपण विचार करू. तितक्यात तिथे नैना येते, मम्मा मी ऐकलं तू काय बोलतेस ते, म्हणजे माझ्या साड्यांच्याबद्दल बोलतेस ना, मी ऑलरेडी ठरवले कशा साड्या घ्यायच्या ते, म्हणजे मागच्या वेळेच्या लग्नाच्या वेळेला तुझ्या साड्या आणल्यास ना त्या खूपच ट्रेडिशनल होत्या, टिपिकल साड्यांना मला आवडत नाहीत, मला ना यावेळेला फॅन्सी साड्या हव्यात, म्हणजे ह्या लग्नामध्ये मी अगदी उठून दिसली पाहिजे. मी काही साड्या सिलेक्ट केल्यात, तू जरा फोटो बघून घे, मग यातल्या साड्या आणीन मी. मला ना या लग्नामध्ये मागच्या लग्नाची कुठची कुठची आठवण नको आहे, सगळं काही एकदम ब्रँड न्यू झालं पाहिजे, असं म्हणत नैनी आता लाडातच येते आणि आपण सिलेक्ट केलेल्या साड्या आता संगीताला दाखवते. संगीताचा डोकंच फिरतं. संगीता म्हणते, काय साड्या साड्या चालल्यात का तुला? म्हणजे कसं आहे ना, मी गप्प होते, काही बोलत नव्हते की जाऊ दे, पण तू ना जे वागलेस ना, तुला या लग्नात पण मजा करायची आहे का? माझंच चुकलं, तुला ना मागच्या वेळेला डोक्यावर चढवली, तू जे म्हणशील ते ऐकलं, तेच माझं चुकलं आणि आज त्याचीच फळं मी भोगते. तुझ्यामुळे ती कला भोगती आहे, तुझ्यामुळे आम्ही भोगतोय, हे सगळं घर गहाण पडले आणि तुला तुला नवीन साड्या सुचल्यात का? एक लक्षात ठेव, साडी नाही नि बिडी नाही, जे आहे त्यातच लग्न होईल, तुझी कोणती हौसमौज या लग्नात होणार नाही, कारण केलेले तमाशे आणि बाकी सगळं खूप झालं, सांगून ठेवते, लक्षात ठेव. असं म्हणत संगीता चिडते आणि नैनीला कोणतीही साडी मिळणार नाही, जे जुनं पानं काही आहे मागच्या लग्नातलं उरलेलं त्यातच हे लग्न भागवायचं असं ओरडून सांगते. आणि ती सांगते बाकी सगळ्या गोष्टी आहेत, जावयाचं मानपान आहे, त्या लोकांचं मानपान आहे, ते तर रितसर करायलाच पाहिजे ना, त्यामुळे तुझ्यावरती दमडा खर्च होणार नाही. आता मात्र दिनकर म्हणतो, अगं संगे, लग्न आयुष्यात एकदाच होतं ना, ती चुकली असेल पण असू दे, आपण तिचे आई वडील म्हणून तिला माफ करूया, तिच्या आवडीची घेऊ दे एखादी साडी तिला. नैना म्हणते, मग आईला काही कळतच नाही, म्हणजे इतकं होऊन पण घरातली मोठी मुलगी म्हणून नैनाला कसला सिरियसपणा नसतो. आणि संगीता म्हणते, काय बोलताय तुम्ही, तिची हौसमौज करण्याचे तर दिवस नाही राहिलेत. तोपर्यंत इकडे कला अद्वैतच्या रूममध्ये येते आणि म्हणते, आबांनी मला तुझ्यासोबत बसून लिस्ट बनवायला सांगितले म्हणून मी इकडे आले. अद्वैत म्हणतो, तुझ्या मदतीची मला काही गरज नाहीये, माझं माझं करायला मी समर्थ आहे. कला म्हणते, मला पण तुझी मदत करायची काही इच्छा नाहीये, माझं माझं करायला मी समर्थ आहे, पण आबांनी सांगितलं ना म्हणून मी इकडे आले. असं म्हणत दोघं जण पुन्हा भांडत असताना सरोज मुद्दाम या दोघांना मोकळीक मिळू नये, हे दोघं एकत्र येऊ नये म्हणून त्यांच्यामध्ये येऊन बसते. सरोज म्हणते, अद्वैत मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे आपलं जे नवीन कलेक्शन आहे ना, येतंय ना, त्या संदर्भात काही क्युरी आहेत त्या तुझ्यासोबत बोलून डिस्कस करायच्या आहेत, म्हणून म्हटलं तुझ्याच रूममध्ये जाऊया आणि ह्या क्युरीबद्दल बोलूया. यावरती अद्वैत म्हणतो, बस नाही. मग सरोज समोर बसते, इकडे कला उभीच राहते. अद्वैत विचार करतो, किती चिकट आहे ही, आत्ता तरी इथून निघून जायचं ना.
कला विचार करते, आबांनी सांगितले म्हणून, नाही तर ह्याच्या रूममध्ये पाऊल टाकायला मी आले नसते, पण हा हा बघ ना माझ्याकडे बघतच नाहीये, असं म्हणत दोघं एकमेकांकडे रागाने बघत असतात. सरोज म्हणते काय झालं, करूया ना आपण आपल्या क्युरी सॉल्व्ह करायला सुरुवात करूया. आता कला विचार करते, आबांनी तर मोठं काम सोपवलंय आणि हा तर काही बोलायला तयारच नाहीये, काय करू मी. कला एकदम धर्मसंकटात अडकते आणि तिथेच ती उभी राहते आणि अद्वैत विचार करत असतो, आई इथे आहे आणि ही अजूनही इथेच उभी आहे, जात का नाही कुणास ठाऊक. अशी सगळी आता तांगड असते आणि सरोज मात्र तिकडून उठायला तयार नसते, ती अद्वैतसोबत डिस्कस करत असते. कला आता तिच्याकडे पाहते, अद्वैत कलाकडे पाहतो आणि नक्की काय करायचं त्यावर ती कला म्हणते लिस्टचं. अद्वैत म्हणतो ठीक आहे लिस्टच बनवायला आबांनी सांगितले ना, हे घे तुझी तुझी तू वेगळी लिस्ट बनव, असं म्हणत अद्वैत कलाकडे डायरी देतो आणि तिला लिस्ट बनवायला सांगतो. कला म्हणते ठीक आहे मी माझी माझी लिस्ट बनवते आणि इकडून निघून जाते, मग ह्याला काय करायचं ते करू दे, असं म्हणत कला तिची लिस्ट बनवते. इकडे अद्वैत ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये असतो, सरोज समोर बाजूला कला, काय बोलावं त्याला कळत नसतं. आता आबा खाली सोहमसोबत लग्नाच्याच काहीतरी तयारी करत असतात, काही माणसांची लिस्ट किंवा काही असं बनवत असताना रजनी येते. रजनीला आबा म्हणतात काय ग म्हणजे रोहिणी कुठे आहे? त्यावरती रजनी म्हणते आबा खरं सांगू का तर रोहिणी बाहेर गेलेली आहे, रोहिणी कुठेतरी बाहेर गेले. यावरती आबा म्हणतात आणि सरोज? त्यावर ती रजनी सांगते सरोज वहिनी ना, सरोज वहिनी बहुतेक अद्वैतच्या रूममध्ये गेलेल्या आहेत. आबा म्हणतात अद्वैतच्या रूममध्ये आणि सरोज? तू एक काम कर बरं रजनी, आत्ताच्या आत्ता सरोजला खाली बोलव, तिला सांग आम्हाला पेढीवरती जायचं आहे. रजनी म्हणते पण त्या काहीतरी काम करायला गेल्यात. आबा म्हणतो मी सांगतोय ना तुला, तू जा बरं. यावरती आता रजनी आबांचं ऐकते आणि आता सरोजला बोलवायला ती अद्वैतच्या रूममध्ये येते. इकडे रजनी ज्या वेळेला जाते सोहम म्हणतो आबा तुम्ही ना या इनोसंट चेहऱ्याच्या मागे एक खूप मोठा गेमर लपवलायत बरं का. आबा म्हणतात काय, तू शेंडेफळ असशील या घराचं म्हणून काहीही बोलशील का माझ्यावरती, एक देईन तुझ्या. यावरती सोहम म्हणतो आबा मला काही कळत नाही का तुम्ही सरोज काकीला का खाली बोलवलं ते, म्हणजे अद्वैत दादा आणि कलावहिनीला एकांत मिळावा म्हणून ना. म्हणजे आबा खरंच तुमची दाढी एवढी पांढरी झाली ना त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही हुशार आहात बरं का. यावरती आबा म्हणतात वा आजोबाची चेष्टा करतोयस, ऐकून घेतोय म्हणून काही बोलशील काय. सोहम म्हणतो आबा तुम्ही कितीही रागवण्याचं नाटक केलं ना तरी मला समजलेलं आहे की तुम्ही सरोज काकीला खाली का बोलवलेत ते मला समजलंय, असं म्हणत सोहम आबांची थट्टा मस्करी करत असतो. मग आबा पण हसायला लागतात. आबांनी बरोबर सरोजला या दोघांच्या मध्ये कबाबमध्ये हड्डी बनू नये म्हणून बरोबर गेम केलेला असतो. मग इकडे सरोज काम करत असताना तिथे रजनी येते. रजनी म्हणते वहिनी मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती सरोज म्हणते काय ग, काय काम होतं का? रजनी म्हणते माझं काम नाहीये, आबांचं काम आहे, आबांनी तुम्हाला खाली बोलवले.
यावरती सरोज म्हणते, अगं पण माझं इथे काम चालू आहे. रजनी म्हणते, नाही ते काही मला माहीत नाही, आबांनी तुम्हाला बोलवलंय. असं म्हटल्यावरती सरोजचा नाईलाज होतो, तिला खाली जाणं भाग पडतं. सरोज निघून गेल्यावरती अद्वैत म्हणतो, दे इकडे डायरी, मी करतो. कला म्हणते, हे काय म्हणजे तुसडेपणाचा कळस झाला, एकीकडे मला द्यायचं एकीकडे स्वतः खेचून घ्यायचं, मला तर तुझं काही कळतच नाही चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो, नाही कळेल ना तेवढंच बरं आहे तुला, तुला काही कळण्याची गरज सुद्धा नाहीये. असं म्हणत अद्वैत तिच्यावरती चिडलेला असतो. दोघांचं परत परत तुझं माझं तुझं माझं अशी आता थट्टा मस्करी चालूच असते. दोघं जण भांडत असतात. अद्वैत म्हणतो, तुझी यादी तू बनव, माझी यादी मी बनवतो, मला तू डिस्टर्ब करू नकोस. कला म्हणते, मला पण काय सवय नाहीये किंवा मला हौस पण नाहीये तुला डिस्टर्ब करायची, आबांनी सांगितलंय ना. अद्वैत म्हणतो, हो आबांनी सांगितलंय म्हणूनच तुला झेलतोय. तोपर्यंत सरोज खाली येते. सरोज खाली आल्यावरती ती म्हणते, आबा आबा काय झालं, तुम्ही मला का बोलवलं खाली, मी महत्त्वाचं काम करत होते. आबा म्हणतात, सरोज चल आपल्याला पेढीवरती जायचं आहे. सरोज म्हणते, पण आबा पेढीवरती का? यावरती आबा म्हणतात, अगं तुला माहिती आहे ना, मी सांगितलंय ना की अद्वैत दोन तीन दिवस पेढीवरती येणार नाही म्हणून आपणच पेढीवर तू मी आणि श्रीकांत जायचं आहे. अद्वैतला लग्नाची जबाबदारी सोपवली ना, कला अद्वैत घराची जबाबदारी सांभाळतील. सरोज म्हणते, पण घरात कुणीतरी हवंय ना. आबा म्हणतात, आहे की रजनी आहे की, आणि त्याचप्रमाणे कला पण आहे, ते सगळेजण जबाबदारी घेतील, तू याच्यामध्ये पडायची गरज नाहीये, तू शांत बस बरं, तू शांतपणे तुझं काम कर, त्यांना त्यांचं काम करू दे, आपण चल पेढीवरती. आबा खूप हुशार असतात. अद्वैत आणि कलाच्या मध्ये मध्ये करणाऱ्या सरोजला आबांनी बरोबर काटा काढत पेढीवरती नेलेलं असतं. आता आबांचा हुकूम मोडणार तरी कोण, सरोजचा नाईलाज होतो. ती आता आबांसोबत पेढीवरती जायला निघते. सोहमला एकट्याला आबाचा डाव माहिती असतो. तोपर्यंत इकडे रोहिणी संगीताला आपल्या बोलण्यामध्ये अडकवण्यासाठी येते आणि ती म्हणते, काय झालं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की हे लग्न मोडलं पाहिजे, तरीसुद्धा तुम्ही हे लग्न मोडण्यासाठी तयारच नाही आहात. संगीता म्हणते, माझे हात दगडाखाली अडकलेत, मी काय करू, आबाजीराव इकडे आले होते ना. यावरती रोहिणी म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना तुमचा हा सगळा प्लॅन आहे ना तुमचं आयुष्य बर्बाद करेल. एक म्हणजे तुमचं घर गहाण आहे, दुसरं म्हणजे तुमची मो दोन नंबरची मुलगी आमच्या घरात सून म्हणून आहे, तिचं आयुष्य पण तुम्ही बर्बाद कराल, तुमचं घर पण जाईल, तुमचा नवरा रस्त्यावरती येईल, आणि चौथी गोष्ट म्हणजे तुमची तीन नंबरची मुलगी, तिचं पण आयुष्य बर्बाद होईल, कारण दोन बहिणींचे आयुष्य बर्बाद झाल्यावरती तिचं आयुष्य आबाद होणार आहे का? त्यामुळे विचार करा, तुम्हाला पैसे घेऊन घर सोडवायचं आहे, तिन्ही मुलींना सुखरूप बघायचं आहे, कलाकार तिच्या ठिकाणी ठीक असेल, तिसऱ्या मुलीचं पण नीट लग्न होईल आणि नैनाचं पण काहीतरी चांगलं होईल. नीट विचार करा, मी तुम्हाला पैसे द्यायला तयार आहे. संगीता म्हणते, नका, तुम्ही असं काही बोलू नका. यावरती रोहिणी म्हणते, मग मागच्या वेळेला माझ्याकडून पैसे घेताना हे नाही बोललात. असं म्हणत रोहिणी संगीताला आता हे लग्न मोडण्यासाठी प्रेशराईज करत असते. संगीता आतमध्ये जाते आणि विचार करते, आज काहीही झालं तरीसुद्धा यांचे पैसे यांना परत देऊन टाकते. संगीता पैसे घेऊन येते आणि हे घ्या रोहिणी आत्या तुमचे पैसे, असं म्हणत ती रोहिणीला पैसे देत असताना नेमकी काजू येते. काजू ते पैसे पाहते.
काजू म्हणते, हे कसले पैसे? काजूला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे आता रोहिणीने पैसे दिलेले काजूला समजतं आणि तेच पैसे आई आपली परत देते हे पण काजूला समजतं. रोहिणी आता खूप कपटी बाई आहे हे काजूच्या लक्षात आलेलं असतं, पण संगीता हदरते. म्हणजे या सगळ्यामध्ये काजूला पडायला नको म्हणून ती आता बाजू सावरण्याचा प्रयत्न करते, पण काजूला गोष्टी समजलेल्या असतात. तोपर्यंत अद्वैत आणि कला यांची यादी बनवून होते. तितक्यात तिथे सोहम येतो. सोहम आल्यावरती म्हटलो, काय बोलू तुम्हाला दोघांना, तुम्ही दोघांनी सेम यादी बनवले म्हणजे तुम्ही मेड फॉर ईच अदर आहात. म्हणजे एकमेकाची यादी न बघता सेम यादी बनवणं खाऊ नाहीये. कला म्हणते, नाही नाही, आम्ही नाही मेड फॉर ईच अदर. अद्वैत म्हणतो, हो आम्ही नाही मेड फॉर ईच अदर. आणि दोघं जण एकमेकाकडे फुरंगटून बसतात. पण दोघं जण खरंच मेड फॉर ईच अदर आहे आणि हे नियतीनेच ठरवलेलं असतं. या दोघांना ते कधी समजणार, पाहणं रंजक ठरणार.